गुडघे दुखणे व सुजणे, कंबर, पाठ, मान व टाच दुखणे, मणक्यातील चकती सरकणे, गुडघ्यांची व मणक्यांची झीज होणे, मणक्यात गॅप पडणे, हाताला व पायांना मुंग्या येणे, संधिवात, आमवात, वातरक्त, फ्रोझन शोल्डर, पॅरालिसिस यावर विशेष आयुर्वेदिक उपचार. तर आजच भेट द्या विजयी भव आयुर्वेद. पत्ता नेवरी, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली, पुणे व मुंबईमध्ये सुद्धा.
धमाल comedy web series चांडाळ चौकडीच्या करामती.
हे चांडाळ चौकडीच्या करामती.
अण्णा, तुमच्या माहितीसाठी सांगतो, असंच मी एकदा कन्याकुमारीला गेलतो फिरायला.
वा वा.
अशीच लहान लहान पोरं माझ्या भोवती गोळा झाली.
हा.
म्हणजे लांबू का लांबू का आम्हाला हिमालयातलं सफरचंद खायचंय.
हा.
आला का म्हणलं एकाच मिनिटात तिथनं नेम धरला कन्याकुमारीतनं डायरेक्ट हिमालयाला सफरचंद उडावलं. तिथनं गरंगळत कन्याकुमारीला सफरचंदाचा ट्रक आलता. तुम्ही काय सांगताय, तुमचं काय सांगू नका.
ए, देशविदेशातली माणसं भाऊच ऐकत्यात, तू कोण लागून गेला? हा
होय शशी, कसलं मार्गदर्शन घ्यायचं आम्हाला तरी कळू दे की.
मार्गदर्शन बी घ्यायचं आणि दुसरं बी काम एक असं की मला आलं एक स्थळ.
बर.
त्या स्थळा त्या स्थळाचं म्हणणं आहे की त्यांना शेतकरी नवरा चालतो, म्हणजे मी मीच.
पुढच्या महिन्यात व्याख्यान रिपीट करायचं म्हणता? नाही नाही नाही, मला बिलकुल एक वर्षभर तारखा माझ्या खाली नाही.
नाही नाही, सगळे डायरी खालीच आहे रामभाऊ. कोणी विचारते गावात रामभाऊला?
डायरी खा गा डायरी भरलेली आहे.
नाही नाही, मोकळे तारखायच्या बेकार.
ठीक आहे, घ्या काळजी. अंत्ययात्रेला आलो असतो पण दोन व्याख्यानं पेंडिंग आहेत आजच्या दिवसात, ते तिकडे जातो.
अरे पहिलेच आहे, तीन महिन्यात एक्क्याने हे म्हणतो दोन पिंड.
तुमची आजीची आजी वारली, त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली.
कसं काय झालं का नाही नवरदेव आता?
लय जोरात दिसतोय का ह्यो आज.
बुके घेत बुके घेतला पाहुण्याला.
शशा, हे काय अवतार केला?
इम्प्रेशन टाकणं काय अवतार केलाय?
तुला कळा नाही तू काय केलंय ती?
हम्म, काय केलंय तेव्हा?
मी चपलीने थोबाड हाणेला.
इम्प्रेशन पाडाय नको का पाहुण्या?
अहो काय झालं, त्यांनी जी कार्यक्रम ठेवला होता का व्याख्यान, त्याची आजी मेली.
आजी आजीची आजी
आजीची आजी मेली आणि मग आम्ही इथंच होतो, नव्हतो गेलो.
नाही नाही, ती म्हातारी मेल्याचं दुःख नाही बरं का आम्हाला, पण रामबाचं व्याख्यान नाही झालं पाहिजे.
केवढा झाला याला ऊसातलं ज्ञान आपल्याला विसरत चला. गाव गोळा नका करीत जाऊ तुम्ही.
अहो गाव नाही, आपण तिघ तर आहे आता इथं तुम्हाला बोलावलंय.
अहो सुभाषराव, यांना गावाकडची शेती पडीक ठेवून इथं आले, ते कृषी तज्ञ एवढा बोलावलाय, यांना काय शेती कळते? अहो मुळात बियाणं तुमचं खराब आहे.
हे नारळ दिसतात का नाही? नारळ सुद्धा सगळं आपलं. ही सुरू सुरूची बाबळ ही सगळी आपली. तिकडे बघा आता, तिकडे बघा, ती लांब फलाट दिसते का नाही? ती सगळं नारळ फिराळ ती सगळं आपलंच. ती पपईच्या बागा, ही फुलं सुद्धा.
ही अलीकडचं होय.
हा, ही काँग्रेसाचं आपलं नाही, ती शेजाऱ्याचं आहे. त्याला काय पिकवाय जमत नाही माझ्यासारखं, त्याला काय इथे डोंबाल.
छोट्या स्टॅच्यू आमिर प्लॅनर पूजा या चोकाला शपथ आहे तुझी काकी मरल. तुला सांगता येत नाही, समजून सांगता येत नाही त्याला.
मला काय माहित नाही.
असलं कोणी डोक्यात घातलं?
गाणं.
मी गेलो का नाही, मी बोलू कसा थरथर कापतोय बघा. ए गाडम्या, तुझ्या बापानं अशी माती लावलेली का रे? एवढी माती लागते का त्याला? कुठं तर बुरकाट लावतोस काहीतरी. तोंड का खाली घातलंय आता? मागा जर आराम खाल्ला असेल तुमच्या बापाच्या घरची पेंड आहे वर. ए गोम्या, मी काय गावच्या पोलीस पाटलाला बोलतोय होय? तुलाच बोलतोय, तोंडवर काढ. ए नासक्यावर बघ की आता रे.